नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
प्रसिद्ध निवेदक अमित सयानी यांच्या स्मृतीनिमित्त 'बिनाका गीतमाला' या जुन्या हिंदी सदाबहार गीतांच्या शानदार मैफिलीचे आयोजन डॉ. विनोद कांबळे व गणेश जाधव यांनी केले, तर सहआयोजन सदानंद शिंदे यांनी केले. या कार्यक्रमाला गायक अनुप जलोटा यांचे शिष्य पंडित ऋषिकेश महाले, गायिका निवेदिता दत्ता व डॉ. रोहिणी काळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या सुरेल मैफिलीमध्ये उल्का कुलकर्णी, प्रतिभा गायकवाड, डॉ. विनोद कांबळे, गणेश जाधव, सदानंद शिंदे, सुभाष खैरे, दिलीप शिंदे, प्रशांत निकम, प्रकाश चव्हाण, भरत दवे, रोहिदास टेमघिरे, स्मिता टेमघिरे, नितीन गायकवाड, राजश्री कदम, मनोज मोरे आदी गायकांनी गीते सादर केली.
मेरा ये सौभाग्य है कि इतनी प्यारी अपनी ऑडियंस और हमारे विनोद जी और उनकी आवाज़, उनका अपनापन और गणेश जी का ये जो प्यार भरा हमें निमंत्रण था, ये कुछ उससे ही ज़्यादा मैंने बढ़िया यहाँ एक्सपीरियंस किया। और इतने सुंदर सुंदर गाने हो रहे हैं, इतने बढ़िया बढ़िया सिंगर आप लाए हो, ये मेरा सौभाग्य है कि आज मैं यहाँ पर हूँ। विनोद जी, मैं जब अमित सयानी जी से मिला था 91 में, करीबन 2-3 बार हमारी मुलाकात हुई थी, तब मैंने माइक के बगैर उनकी आवाज़ सुनी थी और ये मेरा सौभाग्य रहा कि करीबन हमने आधा पौने घंटे तक उनसे बात की और बहुत बढ़िया बातें हुई, अलग अलग बातें हुई। और जब मैं आपसे रूबरू मिलता हूँ या बात करता हूँ, मुझे उन्हीं की ताज़ा याद ताज़ा हो जाती है। तो इतना खूबसूरत प्रोग्राम यहाँ आपने ऑर्गेनाइज किया है, मैं मुबारकबाद देता हूँ। और इतने बढ़िया बढ़िया कलाकार है, निवेदिता जी है, रोहित जी। बेसिकली दिल से गाने वाले जो होते हैं ना, उनका जवाब ही नहीं होता, इसीलिए वो लाजवाब ही कहलाएंगे। तो मुबारक हो, एक बार जोरदार तालियां पूरी टीम के लिए और गणेश जी के लिए। Thank you.
पुण्यातील रसिक श्रोत्यांनी गच्च भरलेल्या या मैफिलीचे निवेदन पुण्यातील प्रसिद्ध निवेदक व आयोजक डॉक्टर विनोद कांबळे यांनी केले. या संगीत मैफिलीस पुणेकर रसिक श्रोत्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
मी डॉक्टर विनोद कांबळे गेली 45 वर्ष चित्रपट संगीताचे कार्यक्रम करीत आहेत आणि आजचा हा कार्यक्रम केवळ अमीन सयानी, ज्यांना आज 20 सप्टेंबर 2024 रोजी देवाज्ञा झाली, ते आज या जगातून नाहीसे जरी असले तरीसुद्धा त्यांचा मखमली आवाज कोट्यावधी भारतीय तरुणांच्या हृदयात घर करून बसलेला आहे. चंद्र तारे जोपर्यंत पृथ्वीवर आहेत तोपर्यंत अमीन सयानी यांचा आवाज या पृथ्वीवर सदैव लोक गुंजत राहील आणि सदैव लोक ऐकतील. पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे निवेदिता दत्ता आज या ठिकाणी आलेले आहेत. त्या फिल्म कंपोजर आहेत, म्युझिक कंपोजर आहेत. त्यांनी जवळजवळ 36 अल्बम हे कंपोज केलेले आहेत, संगीताचे अल्बम कंपोज केलेले आहेत. संगीतकार ऋषिकेश महाले या कार्यक्रमाला आले आणि त्यांच्या हस्ते डॉक्टर रोहिणी काळे आणि निवेदिता दत्ता यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला खूप मोठ्या बहुसंख्येनं संगीतप्रेमी लोकांनी गर्दी केली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश जाधव, सदानंद शिंदे आणि मीडियाचे प्रतिनिधी आमचे प्रशांत निकम आणि सुद्धा खूप मेहनत केली आणि आम्ही पुन्हा एकदा सर्वांचे आपले आभारी आहोत. आणि मीडियाचं मी जास्त करून आभारी आहे, कारण मीडियाच्या प्रतिनिधीने या कार्यक्रमाला बहुसंख्येनं उपस्थिती लावली. Thank you so much for
Good evening. I'm Nivedita Datta. I'm a freelance singer, music composer, and owner of ND Music Production. Today I have been here for a beautiful show, Binaka
Geetmala.
Geetmala. और ये शो ऑर्गेनाइज किया है विनोद जी और गणेश जी ने, and I am really privileged that they have invited me here and given me the opportunity to come and present my songs and even my composition. मैंने आज इसी स्टेज पे कुछ कॉम्पोजिशंस भी अपने गाए और ये मेरे लिए बहुत बड़ी बात है. आज मैं मशहूर संगीतकार पंडित ऋषिकेश महाले जी से भी मिली और उन्होंने भी हमारे सारे गीत सराहे. और सबसे बड़ी बात यह है कि आज सारे गायक गायिका जो उन्होंने यहाँ पे चुन के लाए हैं, बहुत ही बेहतरीन परफॉर्मेंस सबने किया है. पुणे के शहर में इतने अच्छे टैलेंट अभी हमारे स्टेज पे मौजूद है, ये देख के बहुत अच्छा लगा और सबने बहुत एंजॉय किया. It was a very successful show indeed. और मैं इसीलिए I would like to congratulate both of you, Ganesh ji and Vinod ji, for organizing such a beautiful show, and thank you for inviting me here. Thank you so much.
मी गणेश जाधव या ठिकाणी अमीन सयानी यांच्या आपण आठवणींसाठी या ठिकाणी आज हा शो आयोजित केला होता. आम्ही तिघंजण मिळून, इवन डॉक्टर विनोद कांबळे, सदानंदजी शिंदे आणि मी गणेश जाधव, आणि सर्वांचं असं चांगलं, आमच्या ताई आल्या आवर्जून, निवेदिता दत्ता, आमच्या रोहिणीताई आल्या या ठिकाणी, अजून पंडित महाले आले, कुलकर्णीताई, बाकी सर्वांनी असं सहकार्य केलं. हा एक वेगळा आनंद आहे आणि तुम्ही सर्वजण त्याचे ह्या साक्षीदार की गाणी चांगल्या प्रकारे सर्वांनी गायली. त्याचा आनंद आमचा मित्र प्रशांत Nikam तो सुद्धा खूप हेल्पफुल आहे आमच्यासाठी.
Prashant Nikam.
तुम्ही सर्व सहकारी असे माझ्याबरोबर आहात, मनोज मोरे, सतीश सर, अशा सर्वांनी खूप सहकार्य केलं या कार्यक्रमासाठी.
हॅलो, मी सदानंद शिंदे. मी गेले 20 वर्षापासून गाणी म्हणतो. या क्षेत्रात सगळं माझा जुना अनुभव आहे आणि मला आहे ना हे नवीन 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 गायकांना मला स्टेज मिळवून द्यायचं आहे, जेणेकरून जे माझ्या संग नेहमी कार्यक्रमाला असतात, माझ्या शेजारी बसतात, असे जे म्हणजे पेन्शनर लोकं आहेत त्यांना एक गाण्याचा आनंद द्यायचा, आनंद द्या आनंद घ्या असा माझा एक संवाद आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी आता इथनं पुढं कार्यक्रम करत राहणार आहे आणि प्रत्येकांना अल्प दरामध्ये स्टेज मिळवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि इथनं पुढं असेच मी मोठे मोठे कार्यक्रम घेईल, पण त्याच्यामध्ये माझा फायदा काही नाही आहे, पण आपले जे गाणे म्हणणारे लोकं तयार झाले पाहिजेत, ज्यांना खरेच गाणे म्हणायचे आणि त्यांनी आहे ना आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हावं आणि अल्प दरामध्ये त्यांना आम्ही स्टेज मिळवून देऊ आणि कार्यक्रम असेच घेत राहू. याचा आनंद आम्ही सगळ्यांना देऊ, असेच कार्यक्रम करण्याचा आम्ही प्रयत्न करू.